नमस्कार मित्रांनो, SakshamGardeningVlog's या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण lemon plant ची, ग्राफ्टेड lemon plant ची आज रिपोर्टिंग करणार आहेत. तर त्याच्या टिप्स आणखी जाणून घेऊयात आपण. तर हे एअर लेअरिंगद्वारेच पौधा आपलं जे झाड आहे ते आणलेलं आहे आपण. एअर लेअरिंग आणि ग्राफ्टिंग हेच दोन्ही झाडच तुम्ही वापरायचे आहेत, कारण की आपल्याला टेरेसवर आपण कुंडीत लावणार आहेत तर त्यालाच फळं आहेत. आणि जर तुम्ही बियापासून तयार झालेलं झाड आणलं तर त्याला फळं अजिबात लागणार नाहीत. म्हणून एअर लेअरिंगपासून किंवा ग्राफ्टिंगपासूनच झाड आणायचं आहे. तेच झाड आपण <clears throat> आपल्या कुंडीत लावल्यानंतर त्याला लिंबही येऊ शकतात. तर आता आपण कुंडीत लावण्यासाठी हे झाड काढून घेऊयात. दोन ते तीन दिवस मी याला पाणी टाकलं नव्हतं, कारण की मला कुंडीत झाड लावायचं होतं म्हणून. तर तुम्ही असंच करा. तर आता मी हे खाली ताट ठेवून घेतो आणि ह्याच्यामधलं माती बघूयात आपण. आता हे बघू शकता ह्याच्यामध्ये किती खरपतवार आलेले आहेत. मी ही माती दहा एक दिवसापूर्वी तयार करून ठेवलेली होती. तर आता हे जेवढं आहे तेवढी सगळी वीड्स आपण सगळे काढून घेऊयात. बघू शकता हे. तर हे सगळं जे आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. बघू शकताय खूप आहे, हे पूर्णपणे भरलेलं आहे. तर हे आपलं कंपोस्टिंग बॅगमध्ये मी हे टाकून देता. बघू शकताय जेवढे तर आता जेवढे पण खरपतवार जेवढे पण उगवलेले होते, ग्रास बीज जेवढे गवतं उगवलेले होते तेवढे सगळी मी गवतं काढून घेतलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये काय माती आहे, पन्नास पर्सेंट माती, चाळीस पर्सेंट वर्मी कंपोस्टचं खत जे आहे ते आहे, आणि दोन ते तीन चमचे बोन मिल आहे, आणि साफ फंगीसाईड आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं साफ फंगीसाईड आपण हे थोडंसं टाकूयात वरच्या मातीमध्ये. नंतर पण आपल्याला पाणीमध्ये हे डिझॉल्व करून टाकायचंच आहे. तर आता थोडंसं हे आपण टाकून घेऊयात साफ फंगीसाईड. तर इतकं साफ फंगीसाईड वासवीन इतकं साफ फंगीसाईड टाकून तर ही माती आपल्याला ही मिसळून घेऊयात आपण. बघू शकता असंच आपल्याला दुसरं देखील कोणतंही झाड लावताना साफ फंगीसाईड टाकल्यानंतर तुम्हाला काही टाकायची गरज लागणार नाही, कारण की ह्याने किडे लागणार नाहीत आपल्या झाडाला. तर आता एवढंच आपल्याला अजून टाकायचं आहे, बाकी काय नाही टाकायचं. आता आपण सर्वप्रथम हे पॉलीबॅगमधनं आपण फाडून घेऊयात आणि मग मी तुम्हाला दाखवतो. तर आता बघू शकता आपण ग्रोबॅग म्हणजे आपल्या काळ्या ज्या पॉलिथिनमधनं ते झाड काढून घेतलेलं आहे. तर ते झाड काय झालं, पूर्ण त्याच्या मुळ्या जो आहेत त्या खाली पो प पोचल्या नव्हत्या. बघू शकताय इतक्याच मुळ्या त्याच्या खाली गेल्या होत्या. तर ते काय झालं, निघलं, तुटूनच ते निघलं साईडला झालं. बघू शकता इथं मी ठेवलेले आहे तशी ती माती. तर आता त्याची काही गरज नाही आहे, म्हणूनच आता आपण काय करू, असंच हे रूट बॉल थोडं थोडंसं फक्त साईडनी खालनं जे आहे साईडने आणि खालनं थोडंसं थोडंसं फोडून आपण लावून घेऊयात. असं एवढंच फोडायचं आहे, रूट खूप डिस्टर्ब आपल्याला करायचं नाही.
तर इतकंच मी हे झाड आहे एवढंच हे केलेलं आहे. तर हे मी साईडला जरा झाड ठेवून देतो आणि हे माती जी आहे ही आपल्या मातीसोबत मिक्स करून घेऊयात आपण. तुम्हाला लावताना झाड कधी घ्यायचं आहे माहिती का? तुम्हाला जर लेमनचं झाड लावायचंच असेल, तुम्हाला ही तुमच्या गार्डनमध्ये लावायचं असेल तर ते कधी ॲड करा तुम्ही, डिसेंबर महिन्यापासून तुम्ही ॲड करायला सुरू करू शकता. लयत लय चांगलं तर तुम्हाला भेटलं तर तुम्ही तुम्ही का नाही कधी ॲड करा माहिती का मग तुमच्या झाडात <clears throat> लयत लय तुम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्येच हे झाड लावा, नंतर लावू नका. कारण की तुमचं झाड जर उन्हाळ्याच्या वेळेस त्याला जर हे झालं नाही सण ऊन, तर ते झाड मरू शकते. तर आता हेच बघू शकता खड्डा आपण करून घेतलेला आहे. आता हे झाड असंच आपण ठेवून देऊया त्याच्यामध्ये फक्त. बघू शकता आता मी ठेवलेलं आहे झाड पण बघू शकता असं ठेवलेलं आहे झाड. आता ही जी माती साईडची आहे ती सगळी त्याच्यामध्ये आपण ही सोडून देऊयात. कसं आहे झालं का नाही, खाली माती नाही पडत, काय नाही पडत, इतकं सोपं आपली गार्डनिंग आहे. बघू शकताय असं हे लावून झालेलं आहे आपलं झाड. तुम्हाला ही रिपोर्टिंगचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये लवकरात लवकर सांगा. आणि तुम्हाला मी ह्याची महिन्या महिन्याला अपडेटही देईन लिंबाच्या झाडाची आपल्या. बघू शकता ह्याला लिंबही आलेले आहेत. तर ही जी लिंब आहेत ही नंतर मी कापून टाकणार आहे सगळी, कारण की प्लांट जर तुम्ही आत्ता लिंब जर ह्याचीपासून घेतली तर पुढं मला परत लिंब मिळणार नाहीत, कारण की <clears throat> झाड जी एनर्जी आहे लिंबामध्ये बनवायला सुरू करेन. आणि जर झाड लिंबामध्ये एनर्जी गेली सगळी तर आपलं झाड शंभर टक्के मरून जाणार आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊयात. साफ फंगीसाईडचं जे पाणी आहे तेच आपण ह्याच्यामध्ये वाचणार आहे. बघू शकताय इतकं आपण पाणी ओतलेलं आहे. अजूनही मी तुम्हाला पाणी ओतून नंतर दाखवेन. बघू शकता अशीच आपली रिपोर्टिंग झालेली आहे. रिपोर्टिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये लवकरात लवकर सांगायचं आहे. आणि अजून पुढचा कोणता व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकू आणि तुम्हाला काय काय समस्या वाटल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये ते मला लवकरात लवकर नक्की मला विचारा. धन्यवाद, बाय. कसा हा व्हिडिओ वाटला मला कमेंट बॉक्समध्ये लवकरात लवकर सांगा. सक्षम गार्डनिंग ब्लॉग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.